नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम व द्वादशम हिंदकेसरी बकासूर बकासूरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे. येणाऱ्या एकवीस ऑगस्टला दोन मैदानं आहेत. एक म्हणजे आदत हिंदकेसरी विरकरवाडी मैदान आणि दुसरं म्हणजे बलवडी सांगलीचं मैदान. तर नक्की कोणत्या मैदानात दिसेल हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर कालच झालेल्या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये आपला बकासूर एक नंबरचा मानकरी झाला आणि द्वादशम हिंदकेसरी झाला. म्हणून म्हटलं जाते बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर. बोलावं तेवढं कमीच आहे बकासूरबद्दल. प्रत्येक मैदानात गुलाल, एक दोन पराभव वगळता नेहमीच कमबॅक करतो, तो पण टॉपमध्ये नवीन पैऱ्यांना घेऊन असा हा बकासूर. तर महत्त्वाचा मुद्दा की आता बकासूर कोणत्या मैदानात दिसेल, तर एकवीस तारखेला देखील विरकरवाडी हिंदकेसरी मैदान आहे आदतचं. तर या मैदानात पळणार आहे का? तर नाही, कारण हे आदत हिंदकेसरी असल्यामुळे आदत हिंदकेसरी मैदानात नाही पळणार. मग कोणत्या मैदानात पळेल? तर भावांनो, श्री भवानी देवी यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे सरकार केसरी. हे ओपनचं मैदान आहे पर्व पहिले. तर हे मैदान कुठे आहे? देवकर मला बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे. देवकर मला बलवडी येथे आपला बकासूर एकवीस ऑगस्टला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. इथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय पंच्याहत्तर, तृतीय पन्नास, चतुर्थ पन्नास, पस्तीस आणि क्वार्टर देखील क्वार्टर फायनलला देखील आकर्षक बक्षीस आहेत. त्यामुळे हे बक्ष मैदान खूप चांगलं आहे. कारण की इथे म्हणजे काय आहे, चांगली बक्षिसं कोणते आहेत, तर फायनलला आणि क्वार्टर फायनलला जे गाडा मालक राहतील त्या गाडा मालकांच्या गृहिणींसाठी मानाची पैठणी देखील बक्षीस आहे. म्हणजे फायनल आणि क्वार्टर फायनलला जे गाडा मालकांच्या गाड्या राहतील त्यांच्या गृहिणींसाठी मानाची पैठण आणि विशिष्ट सुट्टी मेकरसाठी सन्मान चिन्ह आणि मानाची ढाल देखील मिळणार आहे. त्यामुळे इथे आकर्षक बक्षीस आहेत, सन्मान आहेत. त्यामुळे या बक्षिसाला महत्त्व आहे, या मैदानाला महत्त्व आहे. कोणतं मैदान? देवकर मला बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे आपला बकासूर शंभर टक्के पळणार आहे आणि पायरा देखील एकदम टॉपच आहे. पायऱ्याबद्दल मी लवकरच व्हिडिओ घेऊन येईल. एकवीस ऑगस्टला आपल्याला टॉपच्या पायऱ्यासोबत बकासूर दिसणार आहे. धन्यवाद भावांनो.